उद्धव गटाचे माजी आमदार Ajit Pawar यांच्या भेटीला गेलेले आहेत. Apoorv Hiray यांनी Ajit Pawar यांची भेट घेतल्यानं चर्चा रंगलेली आहे. Shiv Sena Uddhav Thackeray गटाचे माजी आमदार Apoorv Hiray यांनी Ajit Pawar यांची भेट घेतली आहे. Apoorv Hiray गेल्या काही दिवसांपूर्वीच Uddhav Thackeray गटामध्ये त्यांनी पक्षप्रवेश केलेला होता. Apoorv Hiray हे माजी आमदार आहेत आणि त्यांनी Ajit Pawar यांची भेट घेतल्यानं आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगली आहे. Apoorv Hiray यांनी Ajit Pawar यांची भेट घेतलेली आहे आणि त्यांच्या भेटीमुळे आता राजकीय वर्तुळामध्ये चर्चा रंगलेली आहे. उद्धव गटाचे माजी आमदार Ajit Pawar यांच्या भेटीला गेलेले आहेत. Apoorv Hiray यांनी Ajit Pawar यांची भेट घेतलेली आहे आणि या भेटीमुळे आता चर्चा निर्माण झाली आहे. Apoorv Hiray यांनी Ajit Pawar यांची भेट घेतली आहे आणि या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. किरण गोटूर आपले प्रतिनिधी नाशिकहून जोडले गेलेले आहेत. किरण, Apoorv Hiray यांनी Ajit Pawar यांची भेट घेतलेली आहे आणि त्यामुळे चर्चा निर्माण झाली आहे. सविस्तर तपशील.
मागच्या काही दिवसांपूर्वीच Apoorv Hiray हे Uddhav Thackeray गटामध्ये प्रवेश केलेला होता, पण आता विधानसभा निवडणुकीनंतर ते आज अजितदादांच्या भेटीला गेलेले आहेत. त्यामुळे ते पुन्हा एकदा राष्ट्रवादीमध्ये जाणार का अशा पद्धतीच्या चर्चा हे नाशिकमध्ये रंगलेल्या आहेत. कारण विधानसभा आधीच ते राष्ट्रवादीमधून Uddhav Thackeray गटामध्ये गेलेले होते आणि त्यानंतर त्यांनी आज अचानक अजितदादांची भेट घेतलेली आहे. नेमकं या भेटीमागचं कारण कळू शकलेलं नाहीये, पण एकूणच ते पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार का आजच्या भेटीमुळे अशा पद्धतीच्या चर्चा नाशिकमध्ये रंगताना बघायला मिळत आहे.
अगदी धन्यवाद किरण आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी. तर Apoorv Hiray यांनी Ajit Pawar यांची भेट घेतलेली आहे. उद्धव गटाचे माजी आमदार Ajit Pawar यांच्या भेटीला गेल्यानं चर्चांना उधाण आलेलं आहे. Apoorv Hiray यांनी Ajit Pawar यांची भेट घेतल्यानं आता चर्चा नाशिकमध्ये रंगलेली आहे. Apoorv Hiray हे माजी आमदार आहेत, उद्धव गटाचे माजी आमदार आहेत आणि त्यांनी आता Ajit Pawar यांची भेट घेतलेली आहे. त्यामुळे ते राष्ट्रवादीमध्ये जाणार का याबाबत आता चर्चा निर्माण झाली आहे.